पीक विमा कंपनीनं शेतकऱ्यांची फसवणूक केली, शेतकरी संघटनेचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आज दिनांक सत्तावीस रोजी शुक्रवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास शेतकरी संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की पीक विमा कंपनीनं शेतकऱ्यांची फसवणूक केली असल्याची तक्रार निवेदन शेतकरी संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. युनिव्हर्सल सोम्पो जनरल इन्शुरन्स कंपनीनं खरीपमध्ये पीक विमा घेतला आहे. दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी पहाटे अतिवृष्टी ढगफुटी झाली, त्यामुळे पिकांचं नुकसान झाले. त्यासाठी कंपनीच्या नियमानुसार बहात्तर तासांच्या आत कंपनीला पूर्वसूचना देणं शेतकऱ्याला बंधनकारक होते आणि तसे केलेही. परंतु कंपनीच्या पंचनामा फॉर्मवर नुकसान तारीख दोन नऊ दोन हजार चोवीस असून सूचना तारीख दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस आहे. म्हणजेच बहात्तर तासांची मर्यादा ओलांडली आहे आणि त्यामुळे कंपनीच्या नियमानुसार शेतकरी विम्यास अपात्र ठरेल. ही शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे. असा फॉर्म घेऊन विमा कंपनी प्रतिनिधी गावात पाठवले व कोऱ्या फॉर्मवरती शेतकऱ्यांना सह्या करण्यास भाग पाडले. सही करण्यास नकार दिला की शेतकऱ्यांना धमकवतात, अरेरावी करतात. फॉर्मवरील सूचना तारखेविषयी विचारली असता वेगवेगळी उत्तरे देतात. दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी मोती गावांमध्ये असेच दोन प्रतिनिधी आले असता त्यांनी शेतकऱ्यांच्या कोया कोऱ्या फॉर्मवरती सह्या घेतल्या. त्यांच्याकडे ओळखपत्र नव्हते. गावकरी यांनी त्यांना अडवले. तीन तास चर्चा झाली, वरिष्ठांशी फोन झाले, परंतु कुणीही आलं नाही आणि सूचना तारखेच्या प्रश्नांचे तीन तास उत्तर दिलं नाही. त्यामुळे ही फसवणूक असून तत्काळ फसवणूक करणाऱ्या कंपनीवर व दोषींवर पोलीस कारवाई करण्यात यावी. तसेच पुरावे सोबत आहेत. त्याचप्रमाणे आधीच फसवणूक दोन हजार तेवीस खरीप व रब्बी पीक विम्यात झाली असल्याने तत्काळ राहिलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम देण्यात यावी. वरील दोन्ही विषय गांभीर्यानं घ्यावे नसता शेतकरी संघटनाला तीव्र आंदोलन करेल याची नोंद घ्यावी. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते दत्तात्रय कदम, जिल्हाध्यक्ष शिवाजी लकडे, अंजूभाऊ चव्हाण, नितीन कानडे, शेतकरी किरण वाळके, समाधान वानखेडे, गजानन ताऊर, गणेश कदम सह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचं कारण असं आहे की आता अ, म, Jalna जिल्ह्यामध्ये खरीपात अ, जवळपास दहा लाख शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवलेला आहे. त्या यु- पीक विम्याच्या हिश्श्यापोटी म्हणजे शेतकऱ्यांनी एक रुपया आणि सरकारनं सरकारनं शेतकऱ्याच्या हिश्श्यापोटी असे पाचशे ऐंशी कोटी रुपये हे कंपनीच्या खात्यावर खरीपामध्ये टाकलेले आहेत. आणि म्हणून ह्या पीक विमा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. गेल्या आम्ही अठरा तारीख एकोणीस तारखेला अ, कृ- ज- तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना अठरा आणि एकोणीस तारखेला निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाचा पाठपुरावा म्हणून आज आम्ही त्यांच्याकडे चाललेलो आहोत की शेतकऱ्यांना जे पीक विमा भरला होता त्या पीक विम्याचं इंटिमेशन बहात्तर घंट्याच्या आतमध्ये देणं अ, जरुरी असताना त्यांनी त्या पीक विम्याच्या तक्रारी केल्या होत्या. परंतु विमा कंपनीनं जवळपास आमच्या ते ज्यावेळेस त्यांचा खोट्यापणा निदर्शनास आला, भोकरदन, जाफराबाद, जालना आणि बदनापूर या ज्या चार तालुक्यामध्ये ज्या दोन तारखेच्या पावसानं नुकसान झालं होतं त्याच्यामध्ये दोन किंवा तीन तारखेच्या आतमध्ये शेतकऱ्यांना नुकसानीच्या त्यांच्याकडे पूर्वसूचना दिल्या होत्या, पण कंपनीनं जाणून बुजून आठ सप्टेंबर ही तारीख त्यावर केली. म्हणजे चारही तालुक्यातले इंटिमेशन ज्या दिलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांचे अर्ज हे रद्द होणार होते. आम्ही
ते चारी ते चारी तालुके कोणकोणते? चारी तालुके कोणकोणते?
ते चार तालुके भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, जालना ह्या चार तालुक्यामध्ये आठ सप्टेंबर तारीख केली. म्हणजे चारही तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना दोन तारखेला जो पाऊस पडला होता त्या पावसामध्ये चारही त्या शेतकऱ्यांना विमा मिळणार नव्हता. आम्ही ज्यावेळेस हे निदर्शनास आणून दिलं आणि नऊ ता एकोणीस तारखेला जिल्हाधिकाऱ्याकडे यांच्याकडे आलो, म्हणून कृषी विभागाने आणि कंपनीनं सावरासावर करून ते एकोणीस तारखेला पत्र काढलं की आम्ही आता त्या तारखेची दुरुस्ती केली. पण त्यानंतर एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर आता जे क्रॉप कॅलेंडर आहे त्या क्रॉप कॅलेंडरमध्ये सुद्धा दहा ऑक्टोबर ही तारीख कृषी विभागाने जाहीर केली. आम्ही दोन दिवसापासून त्यांना त्यावर अहवाल मागतोय की ती कशासाठी खुलासा करावा, आणि म्हणून त्यातही त्याचा खुलासा होत नाही. आणि शेतकऱ्याला पाचशे ऐंशी कोटी जो काही नुकसान कंपनीकडे जात आहेत, शेतकऱ्याला पीक विमा मिळावा यासाठी आम्ही सातत्यानं निवेदन आणि पाठपुरावा करत आहोत.
आपलं गाव कुठलं?
माझं गाव मोतीगव्हाण, तालुका जिल्हा जालना, विरेगाव नेर मंडळ, विरेगाव मंडळ आहे, नेर मंडळचे या ठिकाणी आहे, हसनाबाद मंडळचे आहेत, सावंगी मंडळातले शेतकरी आहेत सोबत.